श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. मी नीता, तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर इथे पहा, पास्त्यासाठी मी कांदा टोमॅटो बारीक करून घेत आहे चॉपरमध्ये. चॉपरमध्ये कांदा टोमॅटो बारीक केल्यामुळे आपला वेळ बराच वाचतो, काम खूप फास्ट होतं. तर इथे पहा, गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. हे तर हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि जेव्हा हे पाणी उकळते तेव्हा त्यामध्ये आपल्याला थोडं मीठ, एक छोटासा चमचा तेल आणि जो आपला पास्ता आहे तो त्यामध्ये ओतायचा आहे आणि पास्ता थोडासा अर्धा कच्चा शिजू द्यायचा आहे. जेव्हा अर्धा कच्चा शिजेल त्यावेळी हा पास्ता आपल्याला उतरवायचा आहे. तर जोपर्यंत पास्ता आपला अर्धा कच्चा शिजतो तोपर्यंत मी इकडे मुगाची आमटी फोडणी टाकून घेणार आहे. तर ते गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं, मोहरी आणि कांदा टाकून परतून घेणार आहे. तसेच चटणी टाकून मूग ओतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण हा मसाला टाकू शकता. तर मी ते कोणत्याही प्रकारचा मसाला वापरणार नाही, कारण आमच्या घरामध्ये खूप पातळ अशी आमटी लागते, त्यामुळे जास्त मसाले मी टाकत नाही. तर इथे पहा, आपली आमटी फोडणी टाकूस तर पास्ता देखील आपला अर्धा कच्चा शिजलेला आहे. तर आता पुरणाच्या अशा पात्रामध्ये वगैरे पास्ता ओतून घ्यायचा आहे. म्हणजे गरम पाण्यातच जर पास्ता ठेवला तर तो आणखीन शिजून गिचकोळ होईल, त्यामुळे अशा चाळणीमध्ये ओतून घ्यायचा, म्हणजे पाणी त्याचं सगळं निथळून जातं. तर इथे गॅसवर त्याचा पातेलं ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण एक चमचा तेल घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा, कांदा आपला परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर टोमॅटोला अगदी थोडंसंच परतून घ्यायचं आहे, खूप काही परतायचं नाही, त्यामुळे जास्त मऊ टोमॅटो होतो. तर आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ अगदी थोडंसं आपल्या अंदाजाने टाकायचं आहे, कारण आपण जेव्हा पास्ता शिजत ठेवला होता त्यावेळी त्यात देखील थोडंसं मीठ टाकलं होतं. या अंदाजावर आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण थोडीशी जी आपली तिखट चटणी असते घरातली ती थोडीशी टाकून घ्यायची आहे. हे पहा, खूप नाही, अगदी थोडीशी टाकायची आहे. आणि मग आपल्याला जो आपल्याला पास्ता मसाला मिळतो तो देखील त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे मिश्रण थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक ते दोन थेंब अगदी कमी पाणी टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. त्या आणि नंतर लगेच यामध्ये आपल्याला पास्ता टाकून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित छान असा पास्ता परतून घ्यायचा आहे.
आणि त्यावरती झाकण ठेवून फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथं पहा, हे घरचं फेस क्रीम म्हणजे शाई आहे. आपण रोजची जी दुधावरची काढतो ती, त्यातलाच एक चमचा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि शाई टाकल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि लगेच गॅसवरून खाली उतरायचं आहे, कारण शाई किंवा क्रीम टाकल्यानंतर आपल्याला कोणताही पदार्थ जास्त वेळ गॅसवरती ठेवायचा नसतो.
काय करायला? हं? ये.
तर इथे पहा, आपला पास्ता तयार झालेला आहे. तर आता मी प्लेटमध्ये घालून घेते आणि ह्या मानसला देते, कारण त्याला खूप पास्ता आवडतो. आता बघितलं ना तुम्ही कसा हे करत गेला पास्ता करायला लागले म्हटल्यानंतर. तर त्याला आता कधी बनेल आणि कधी खाईन असं झाले. तर त्याला मी हा पास्ता देते. तर तुम्ही पण या पास्ता खायला.
आता कोण काय करणार सांग? बघ जरा वर बघ.
तर इथे पहा, मानस अभ्यास करायला लागला आणि अभ्यास करता करता अचानक रडायला लागला. तर मी आज स्वयंपाक करत होते आणि पळत आले, ह्याला काय झालं म्हणून पाहायला. तर मलाच हसायला आलं, कारण तो असा झोपून अभ्यास करत होता पेन घेऊन आणि तो जो तक्क्या होता तो त्याच्या डोकीत असा पडला, त्यामुळे त्याला पेन एकदम तोंडामध्ये लागला आणि म्हणून आता स्वतः स्वतःच रडत बसला. तर हे पहा, मी माझ्या एका मैत्रिणीच्या घरी आलेले आहे, कारण तिला भिशीचे पैसे द्यायचे होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.